पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे ही महाराष्ट्र सरकारने एक उत्तर महाराष्ट्रासाठी स्कीम करायचा शब्द दिला होता आणि केंद्र सरकारनी ऑफिशियली सांगितलंय की ही स्कीम होणार नाही पहिला टप्पा दहा टी एम सी पाण्याचा होता आणि महाराष्ट्र सरकारनी कागदपत्रात म्हणजे ऑफिशियली सांगण्यात आलंय की आम्ही ही स्कीम करणार आहे दोन राज्यातल्या पाण्याच्या वाटपाचा तो विषय आहे त्याचा मीही जास्त अभ्यास करणार आहे कारण अनेक लोकांनी तो प्रश्न जळगाव धुळेमध्ये माझ्याकडे मांडलेला आहे काली रात्री त्याच्यावर चर्चा झाली आणि केंद्र सरकार आहे तो प्रोजेक्ट आम्ही करणार नाही आहे असं ऑफिशियली उत्तर आलेलं आहे पार्लमेंटमध्ये पण महाराष्ट्र सरकार काहीतरी वेगळी भूमिका सांगते त्याच्यामुळे पाण्यावरनं महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार याच्यामध्ये मिसकम्युनिकेशन दिसतंय या ही अतिशय चिंतेची बाब आहे कारण महाराष्ट्र जे आपलं हक्काचं पाणी आहे ते मागतंय एक्स्ट्रा जे काय असेल ते कुणालाही द्यायची महाराष्ट्राची सकारात्मक भूमिका आहे पण पाण्यावरनं कुठलंही राजकारण होऊ नये आणि महाराष्ट्र सरकारने जशा नोकऱ्या दुसऱ्या राज्यांमध्ये घालवल्या तसं महाराष्ट्रावर अन्याय करून आपलं महाराष्ट्राचं हक्काचं पाणी जे हक्काचं मेरिटवर आपलं आहे दुसऱ्याला देण्यासाठी आमचा कुठलाही विरोध नाही करेक्टर जे काही एक्स्ट्रा बरोबर आहे ना जे एक्स्ट्रा आहे ते जरूर द्यावं पण महाराष्ट्राच्या हक्काचं महाराष्ट्राचं पाणी हे महाराष्ट्रात जशा नोकऱ्या हे घालून बसलेत तसं पाणी घालू नये एवढीच या सरकारला विनंती आहे याच्यावरच पालकमंत्री दादा भुसे यांनी म्हटलं केंद्राने जरी सांगितलं असेल तरी तो निधीचा मुद्दा आहे लवकरच गुड न्यूज देऊ अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं आहे प्रकल्प आम्ही पूर्ण करू अशा पद्धतीचा दावा आहे त्यांचा हा नुसता निधीचा विषय नसतो ना पाणी शेअर पाणी इज अ रिसोर्स तर रिसोर्सचं जे प्लॅनिंग असतं ते केंद्र आणि सरकार मिळूनच करत ना रिसोर्स आहे तो ती काय माईक नाही आहे इथे ठेवायचा का तिथे ठेवायचा थे ते पाणी आहे त्यामुळे फार त्याचा वाटप होतो फार गंभीर विषय आहे हा हा काही राजकीय विषय नाहीये हा अतिशय संवेदनशीलपणे कारण का नेहमीप्रमाणे जसं आरक्षणाच्या बाबतीत भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात एक बोलतो आणि दिल्लीत एक बोलतं त्याचं आणखीन एक उदाहरण आहे की पाण्याबद्दल महाराष्ट्रात एक बोलतात आणि दिल्लीत एक बोलतात हे बघा मला कुणावर आरोप प्रत्यारोप करायचे नाही मी न्याय मागते फक्त महाराष्ट्र सरकारनी जी भूमिका नोकऱ्यांबद्दल घेतली तीच भूमिका पाण्याबद्दल घेऊ नये एवढीच आमची या राज्य सरकारकडून अपेक्षा लाडकी बहीण डिसेंबरमध्ये हे बघा कितीही तुम्ही पुढे ढकलले तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत आणि या रडीचा डाव आहे म्हणजे जर लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नसतील तर ह्याच्यातच अपयश आहे हा सरकारचा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा की ह्यांना जर वाटत असेल की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना काय कमी केले आहेत का यांनी इलेक्शन लोकसभेमध्ये <laughs> हा महाराष्ट्रातली मायबाप जनता ही स्वाभिमानी पण आहे आणि इमानदार पण आहे हेच या सरकारला कळत नाही इथे तर गल्लच होते ताँग, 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 तेंद्रे तेंद्रे सरकार दे। तो त्यांच्या युती म्हणतात ना महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे पण एक गोष्ट खरी आहे की म्हणजे मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की कुठल्याही म्हणजे आमच्याही आघाडीमध्ये प्रत्येकाचा मान सन्मान हा केलाच पाहिजे आणि मला आश्चर्य वाटलं ती घटना बघून पण शेवटी दुसऱ्याच्या घरात आपण कशाला काय बघावं त्यामुळे तो त्यांच्या अंतर्गत प्रश्न पण चांगला नाहीये असं वाटतं की एक प्रकारची संविधानाच्या विरोधातच ह्या गोष्टी करायच्या तुम्ही किती निर्णय सरकार घेत हे संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन ता, घेत असतं आणि ही जी भरती चालली आहे त्याबद्दल प्रचंड काल संध्याकाळपासून माझ्याकडे मेसेजेस येत आहेत म्हणजे पूर्णपणे आरक्षण रद्द कर अशी परिस्थिती आहे ते असं आत्ता तरी दिसतंय मी मीही स्वतः त्या संस्थेला पत्र लिहिणार आहे सरकारच्या त्या डिपार्टमेंटला कारण का डीओपीटीला आपण पण विचारलं पाहिजे ना की नक्की काय फक्त एखादी बातमी सोशल मीडियामध्ये फिरतीये पण त्याचं स्पष्टीकरण हे डीओबीटीला आपल्याला द्यावं लागेल अतिशय गंभीर विषय तो आणि नाहीतर सरकारनी स्वतः येऊन सांगावं लाडकी बहीणसाठी दोनशे कोटी रुपये खर्च करून जाहिराती करता म्हणजे पैसे देतात याचा आनंद आहे पण तेच दोनशे कोटी रुपये आमच्या आशा आणि अंगणवाडी महिलांना दिली असते तर त्यांची दिवाळी आणखीन गोड झाली असते असं नाही आहे त्याच्या पुढे काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेलं आहे की जर सरकार आलं नाही तर योजना बंद होईल हे सत्तेमधले लोक म्हणत आहेत हे दुर्दैव आहे की सत्तेमधले लोक धमक्या दिल्याशिवाय त्यांना काही दुसरं सुधरतच नाहीये जो उठतोय तो धमकी देतोय की जर आम्हाला मतदान केलं नाही तर ही योजना बंद होईल एक तर त्यांचं सरकार येणार नाहीये आणि ही योजना बंद होणार नाहीये ना हो ना कारण का आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या योजनेत आणखीन सुधारणा आणणार आहोत आणि याचा ना सगळ्याचा एक खूप चांगला प्लॅन ही आम्ही केलेला नाही देवेंद्रजी अनेक दाखले देत असतात काल तर मला तर इतकं आश्चर्य वाटलं की देवेंद्रजींसारखा कर्तृत्वान आणि हुशार माणूस ज्याला मी समजत होते त्यांनी असा आरोप करावा की विरोधक चुकीचे फॉर्म भरताय तुमचं सॉफ्टवेअर काय करताय तुम्ही का गृहमंत्री आहात लावा इन्क्वायरी म्हणजे या राज्याच्या गृहमंत्र्याला माहितीच नाही चुकीच्या घटना कुठे होत आहेत आणि त्यांनी आपल्या घरमे देखो तुमच्या चॅनलवर आज बातमी आली आहे की ज्या नागपूर मधून ते निवडून येतात तिथल्याच पोलीस स्टेशनवर जुगार खेळला जातोय मी म्हणत नाही चॅनल म्हणतात त्याच्यामुळे देवेंद्रजींनी स्वतःच्या घरात पहिले झाकून बघावं दुसऱ्यांना नावं ठेवायच्या आम्ही टीका कधीच केली नाही लेट्स गो डेटा बेस्ड योजनेवर कोणीच टीका केली नाही डेटा बाईज एव्हिडन्स त्या माझी देवेंद्रजींवर ते म्हणतील ती वेळ तो म्हणतील त्या विषयावर बोलायची तयारी आणि फक्त त्यांची नाही ते मोठे नेते त्यांचा कोणी पदाधिकारी पण चालेल आमच्याकडून कुठल्याही स्कीमला विरोध किंवा के टीका केलेली नाही आम्ही सूचना केवढीच केली की लोकसभेच्या आधी यांना बहिणी लाडक्या नव्हत्या लोकसभेच्या आधी बहिणींना काय काय केलंय मला विचारा ना त्यामुळे लहीण बहीण लाडकी कधी झाली इलेक्शनच्या रिझल्ट नंतर बहीण लाडकी झाली रडीचा डाव आहे आणि काय नियम कायद्याप्रमाणे एकोणतीस नोव्हेंबरच्या आज सरकार बसलं पाहिजे आणि अशी कुठलीही परिस्थिती या देशात नाही की वेळेवर इलेक्शन मला एक गोष्ट सांगा ते काय म्हणाले की जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये इलेक्शन घेतोय म्हणून आमच्याकडे फोर्स नाही जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेचं इलेक्शन देशाबरोबर गेल्या यांच्याकडे फोर्स होता पण विधानसभा गेल्या यांच्याकडे फोर्स नाही हास्यचपद आहे आणि हरियाणामध्ये पण ऐंशी आमदारांचं ते राज्य आहे आणि जम्मू काश्मीर काही असं नाही आहे की पाचशे सात खूप मोठं राज्य आहे अवघड आहे फक्त पळवाट आहे हो, लोक म्हणजे लोक फार हुशार असतात राखी तुमच्याकडे येणार भावा काय प्लॅनिंग आज तर खरं मी दिवसभर नाशिकच्या दौऱ्यावर आहे आज रात्री दहा अकरा पर्यंत यांनी प्रोग्राम लावलाय सगळं आणि आधी लग्न कोंडाण्याचं

किंवा जे अर्बन प्लॅनिंग करतायत सगळ्या आणि बिग तिकीट प्रोजेक्ट म्हणजे जेवढा मोठा कॉन्ट्रॅक्ट तेवढं लवकर अप्रुव्हल जेवढं छोटं साध्या माणसाचं काम तेवढं त्याला उशीर त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीत तुम्ही बघताय की पुण्यामध्ये डेव्हलपमेंटच्या नावावर जे काय पुण्यामध्ये जी डेव्हलपमेंट झाली ती कम्प्लिटली अनप्लॅन झाली आहे आज अनेक लोकांच्या घरात पाणी शिरतंय आहे मिसमॅनेजमेंट ऑफ पुना म्युन्सिपल कॉर्पोरेशन महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री चेहऱ्यावर घेत आरोप आणि प्रत्यारोप होत आहेत नेमकं महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री चेहरा आणून हे निवडणूक लढणार आहे काय नेमकं मला वाटतं हे आरोप प्रत्यारोप फक्त चॅनलवर असतात मीटिंगमध्ये नसतात काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी मुख्यमंत्र्यांचा चेहरा ठीक आहे ना आधी राऊत साहेबांची स्टाईल आहे पण उद्धवजींनी पण एवढा मनाचा मोठेपणा दाखलाय तुम्ही सिलेक्टिव्हलीच लक्षात ठेवता हो तुम्ही उद्धवजींचं का नाही भाषण लक्षात ठेवा हो त्याच्यात उद्धवजींनी एवढा मनाचा मोठेपणा दाखवलाय की ज्याला योग्य असेल त्यांनी नाव पुढे करावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लाईन ही आमचे महाराष्ट्राचे नेते माननीय जयंत पाटलांनी क्लिअर केलेली आहे

आम्ही तिन्ही पक्ष आणि आमचे मित्र पक्ष हे एकत्र एक मिळून या राज्यामध्ये महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार महागाई प्रचंड वाढलेली आहे बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे आणि भ्रष्टाचार तर गगनाला टिकलाय ही सगळी परिस्थिती असताना मला असं वाटतं पदापेक्षा राज्य लाईनीवर ट्रॅकवर कसं येईल ह्याच्या पॉलिसीवर चर्चा झाली पाहिजे माझं मत जाणून घेतली असतील काही दिवसांपासून किंवा अनेक दावे केले आम्हाला एवढ्या जागांवर प्लॅनिंग आहे का की नाशिकच्या किती जागांवर आपण एक प्रक्रिया इथून सगळ्यांच्या ज्या मनात गोष्टी आहेत अर्थातच त्या समजून घेणे आणि त्यानंतर हे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची जी मिटिंग होईल त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा होईल आणि मगच काल परवा काही पण एक तर नाही एक तर मी पोल स्वतः पाहिलेला नाही दुसरा एजन्सी कोण आहे एजन्सी गुणाची आहे साईज काय आहे त्याचा ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि माझ्या आणि माझाच पोलचा अनुभव माझ्याच सीटचा काय झालेला आहे हे उभ्या देशांनी पाहिलेला आहे मतभेद मतभेद ठीक आहे का आमचा लोकशाहीचा पक्ष आहे त्याच्यामुळे एखाद्या कार्यकर्त्यांनी त्याच्या भावना जर मांडल्या असतील तर त्याच्यात गैर काय एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे नाही नाही ते अध्यक्ष ते, ते पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना अधिकार आहे तो पक्षाचा अध्यक्ष म्हणून ठीक आहे एकतर मला काय झालं तिथे मला माहिती नाही मी जयंतरावांशी बोलून माहिती काढील पण एखाद्या पदाधिकाऱ्याने कदाचित इमोशन्सवर पदाधिकारी बोलतात कधीतरी मला नक्की काय झालंय माहिती नसल्यामुळे खरं तर अर्धवट माहिती घेऊन बोलणं हे योग्य राहणार नाही पण मला विश्वास आहे की जयंतरावनी नक्कीच नंतर त्याच्याशी बोलून त्याच्या ज्या भावना असतील कारण जयंतराव हे अतिशय संवेदनशील आणि पेशंट नेते मुंबई महामार्गाची दिवसाचा अल्टीमेटम दिलेला मात्र काही बदल झालेला दिसत नाही असंवेदनशील सरकार आहे फक्त पक्षफोड घरफोड इन्कम टॅक्स सीबीआय ईडीच्या नोटीसी पाठव ह्याच्यात सरकार इतकं व्यस्त असतं आणि तुम्ही बघा या सरकारकडे लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं बोलायला काहीही नाहीये एक दुसरा विषय तरी बोलतात का त्यांचं सगळं बहीण भरोसे चाललंय आता थँक्यू व्हेरी मच